काजल,
बोला ना.
काय करतेस तू?
मी शिरा बनवते. तर नमस्कार मित्रांनो, मी काजल पगारे. मी आज आपल्या प्रसादाचा शिरा जसा असतो ना, सत्यनारायणासाठी आपण बनवतो, तसा एकदम अगदी सोप्या पद्धतीत बनवणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, मी एक केळी कापून घेतली आहे, एक वाटी रवा घेतला आहे, सात आठ इलायची घेतली आहे, त्याच्यानंतर काजू आणि बदाम, एक वाटी साखर घेतली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला तूप लागत असतं, तर मी शुद्ध गाईचं तूप घेतलं आहे आणि एक ग्लास दूध घेतलं आहे. आता त्यामध्ये जसं आपल्याला लागेल दूध तसं आपल्याला टाकायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, सर्वात पहिले मी काय करते, इलायची पूड बारीक करून घ्यायची. त्यासाठी हे बघा, नुसती इलायची जर टाकली तर लवकर बारीक होत नाही, त्यासाठी मी त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकणार आहे. आता याला मिक्सरला लावून आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तर हे बघा मित्रांनो, या अशा पद्धतीने आपलं बारीक झालं आहे. आणि आता याला आपण म्हणजे याच्यामध्ये टलखरं असतात ते विलायचीचे, तर ते आपल्याला चाळून घ्यायचे असतात. तर हे बघा, ही आपली चहाची गाळणी आहे, याला आपण एका वाटीमध्ये चाळून घेऊया. हे बघा मित्रांनो, या अशा पद्धतीने चाळून घेतलंय. याच्यामध्ये पूर्ण इलायचीची पावडर हे झालेली आहे. आता याला आपण परत थोडंसं बारीक करून घेऊया, म्हणजे वाया जात नाही. तर मित्रांनो, मी ह्या विलायचीमधलं सर्व काही ह्या असं टलकर काढून घेतलेत आणि ते आपल्याला फेकायचे नाही, आपल्याला चहामध्ये टाकायला कामं येतात ते. अजून आपल्याला काही जर गोड पदार्थ बनवायचा असला ना, त्यासाठी आपल्याला कामं येणारी वस्तू आहे ती. तर ह्या असे मोठे मोठे टलकर काढून घ्यायचे आणि हे बारीक मिक्स मिक्स करून टाकून द्यायचं. तर हे बघा, आता मी सुरुवात करत आहे आपल्या याच्यासाठी शिरा बनवण्यासाठी. तर बघा आता तुम्ही, सर्वात पहिले मी कढई तापायला ठेवली आहे. आता ती चांगल्या प्रकारे तापली ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकणार आहे. आणि गॅस एकदम कमी करायचा आहे. हे बघा, मी एकदम कमी केलंय. आता आपण हे तूप पूर्ण वितळून दिलंय. आता तूप वितळल्यानंतर आपल्याला हा एक वाटी रवा यामध्ये टाकायचा आहे. बघा, आता हा रवा मी याच्यामध्ये टाकलेला आहे, तर याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे.
चांगलं तेल सुटेपर्यंत, लाल असा ब्राऊन कलर येऊपर्यंत याला मंद आचेवर भाजून घ्यायचे. बघा मित्रांनो, आता हा रवा एकदम असा मस्त भाजत आलेला आहे. आता याला थोडंसं फुल करते मी, कारण की थोडं लवकर झालं पाहिजे म्हणून. ओके, तर हे बघा आता आपण रवा भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले दूध टाकायचं आहे. हे बघा आपण दूध टाकलंय. जसं जसं आपल्याला ज्या प्रमाणात दूध लागणार आहे त्या प्रमाणात टाकून घ्यायचे. आता मी हे गरम केलेलं दूध होतं पहिले, त्याच्यामुळे मी याला काही परत गरम केलं नाही. आता एकदम मंद आचेवर हे बघा टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ही केळी टाकणार आहे. हे बघा, हे बघा दूध कमी पडल्यानंतर असं आटल्यानंतर परत टाकायचं आहे थोडं थोडं. जसं जसं लागेल ते आपल्याला तसं तसं दूध टाकायचं आहे. हे बघा आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. केळी एकदम बारीक करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे काजू बदाम बारीक केलेले होते ते टाकून घ्यायचे.
आता हे बघा, आपण जी एक वाटी साखर घेतली होती ही टाकून घ्यायची आहे. आता साखरेच्या बरोबर ती साखर वितळण्यासाठी थोडंसं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. तुम्ही गरम जर घेतलं तर अगदी चांगलं असतं, पण आता मी गरम नाही केलेलं, त्यासाठी हे बघा मी ह्याच दुधाच्या ग्लासमध्ये त्याला हे करून असं थोडंसं टाकून घेणार आहे. तर आपल्याला अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपला शिरा एकदम चांगल्या पद्धतीने होतो. हे बघा, आता याला आपल्याला वाफेमध्ये होऊन द्यायचंय, म्हणजे साखर चांगल्या पद्धतीने वितळून जाते. हे बघा, तर आता कमी गॅसवर ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यावर मी ठेवणार आहे आता झाकण. हे बघा, आता झाकण ठेवायचं, पाच मिनटं असंच झाकून ठेवायचं. मग त्याच्यानंतर आपली साखर वगैरे एकदम व्यवस्थित वितळते. बघा मित्रांनो, आपलं विलायची पूड टाकायचं सगळ्यात शेवट टाकावं लागते आणि मी आता ती टाकली आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे टाकली आहे. आता बाकीची उरली आहे ती ठेवून देणार आहे मी, कारण की इतकी पण जास्त नाही पाहिजे. हे बघा, असं तेल सुटलेलं, आपलं तूप सुटलेलं असतं साईडने आणि खूप मस्त नरम पद्धतीत एकदम आपला असा शिरा तयार झालेला आहे. आता ही विलायची पूड चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान बनलेला आहे. आता मी यांना विचारते की शिरा कसा झालेला आहे, तुम्हाला वास छान सुगंध येत असेल, कसा येतोय तुम्हाला सुगंध?
ऑसम, एकच नंबर.
नक्की?
हो, आत्ताच पाणी सुटले तोंडाला.
हो का? मग ठीक आहे, आता झालेला आहे. सर्वात पहिले आपण प्रसाद ठेवूया देवाला आणि मग तुम्ही घ्या प्रसाद.
चालेल.
अशा एकदम सोप्या पद्धतीत तुम्ही शिरा बनवू शकता आणि सर्वांनाच आवडतो प्रसादाचा शिरा, तसा मलाही खूप आवडतो, त्यासाठी मी बनवला आणि तुम्ही पण बनवून बघा आणि आवडल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ओके, धन्यवाद.